शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे खूप जास्त भानुशाली आणि निलांबरी रागिणी यांचं कारस्थान वाढल्यावरती नियतीच खूप मोठा न्याय करणार असते. इकडे आकाश हतबल होतो. भूमी नोकरी सोडते म्हटल्यावरती आपल्याला काहीही करता येत नाही म्हटल्यावरती आकाशला काय करावं काहीच कळत नसतं आणि त्यामुळे आकाश आजीकडे येतो. आजीला घडलेला सगळा प्रकार सांगतो. आजीला प्रकार सांगत तो म्हणतो, या सगळ्यामध्ये भानुशालींनी बरोबर ट्रॅप रचलाय. आजी म्हणते, हे बघ, भानुशाली इतके खालच्या पातळीचे असतील असं मला वाटलं नव्हतं. त्यातच त्या रागिणीने त्यांना इथे नोकरी दिली, म्हणजे मला कळतच नाही नाही राजाभाऊंची केस न देण्यामागे रागिणीचा हेतू तरी काय होता? यावरती आकाश म्हणतो, रागिणी आत्याला हे सगळं माहितीच नसणार आहे. रागिणी आत्याला या सगळ्याबद्दल काही माहीत नसेल म्हणून तिने हे केलं असेल. पण आजीच्या मनामध्ये मात्र डाऊट येतो की काहीतरी गडबड आहे. भानुशालींची एवढी हिंमत वाढण्यासाठी त्यांना कोणीतरी सपोर्ट करतोय. त्यावरती आकाश म्हणतो, आजी, या सगळ्यामध्ये नीलांबरी म्हणजे भूमीची सावत्राई ही मदत करते. यावरती आजी म्हणते, बघ, तू काळजी करू नकोस, तू ना आई योगेश्वरीवरती विश्वास ठेव, आई योगेश्वरीवरती विश्वास ठेव, ती सगळं काही ठीक करेल. मला खात्री आहे हे लग्न होणार नाही. तुमची गाठ ही साता जन्माची आहे. तुमची साता जन्माची गाठ ही कुणी कोणी तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. तो भानुशाली काय चीज आहे? असं म्हणत आजी आता आकाशला तू कोणत्याही प्रकारे त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होईल असं समजावून सांगते. आकाशला मात्र या सगळ्याची चिंता वाटत असते. मग आकाश आता माधवरावांना कॉल करतो आणि माधवराव आणि आकाश आता खूप मोठी युक्ती करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूमीला काही गोष्टी समजायलाच पाहिजेत, आता कितीही काही झालं तरीसुद्धा, कारण हे लग्न होता कामा नये असं ठरलं जातं. मग सगळ्या प्लॅनप्रमाणे पुढच्या गोष्टी होतात. आता आपला प्लॅन वर्कआउट करण्यासाठी इकडे आता माधवराव सज्ज होतात. या सगळ्यामध्ये माधवराव, आकाश आणि आता प्रशांत या तिघांनी मिळून प्लॅन केलेला असतो. त्यावेळेला भूमीला भानुशालींनी सांगितलेलं असतं की भूमी, तू ना आपल्या लग्नाची काही शॉपिंग करायची आहे, त्यासाठी बाहेर ये. भूमीचं अजिबात मन नसतं, पण आता तिला या सगळ्यामध्ये वेदांगी आणि आकाश यांना जवळ आणायचं असतं आणि त्यामुळे भानुशाली जे म्हणतील ते ऐकायला लागतं. आणि त्याचमुळे भानुशालींचा फोन आल्यावरती ती सांगत असते, हो मी थोड्याच वेळात पोचते, पण तिची जाण्याची तर इच्छा नसते. निलांबरी म्हणते, अगं जा जा, तुझा नवरा तुझ्यासाठी इतका वेडापिसा झालाय. अगं इतक्या वर्षात आम्हाला कुणी कधी काय हवे हे सुद्धा विचारलं नाही. तुझा नवरा तुला विचारतोय तर तू असं इतकं हे करतेस, जा लवकर, असं म्हणत आता मुद्दामच इकडे आता तिला पाठवण्यासाठी ही निलांबरी उत्सुक असते. त्यावरती माधवराव म्हणतात, हे बघ, काही घाई करण्याचं कारण नाही आहे, तिला जेव्हा जायचं असेल ना तेव्हा ती जाईल, असं म्हणत मुद्दाम भूमीला, भूमी थांब थोडा वेळ, आता तुझं लग्न होणार आहे, मग तुझी आपली कधी गाठभेट होणार, कधी बोलणं होणार, पहिल्यासारखं बोलणं होणार नाही. भानुशालींना तू सांग की आज आम्ही काही येत नाही आहोत. आज न आपण थोडंसं आपल्या घराचे जे कागदपत्र आहेत किंवा हे सगळं आहे ना, या सगळ्याबद्दल आता आपण बोलूया. मी तुला काही गोष्टी क्लिअर करणार आहे. असं म्हटल्यावरती प्रशांत आणि बाबा या दोघांचं प्लॅनिंग सुरू होतं. आता पुढे काय करायचं या सगळ्यावरती गप्पा गोष्टी चालू आधीच झालेल्या असतात. आता फक्त भूमीसमोर हे सगळं प्लॅनिंग येणार असतं. त्यावरती मग मात्र प्रशांत म्हणतो, हे बघ ताई, हे आहेत ना हे पेपर, म्हणजे खरं सांगू का तर हे पेपर तुला भानुशालींनी दिले ना, भानुशालींनी हे तुला पेपर दिले, त्याच्या मागचं सत्य मला तुला सांगायचं आहे. यावरती भूमी म्हणते, म्हणजे म्हणजे काय बोलायचं आहे तुला प्रशांत? त्यावरती मग मात्र आता इकडे प्रशांत म्हणतो, हे पेपर तू एकदा नीट बघितलेस तर तुझ्या लक्षात येईल की ह्या पेपरमध्ये भानुशालींनी तुला ते घर नावावरती करून दिलंय. पण तुला माहिती आहे का, हे आपलं ॲक्च्युली घर जे घेतलं होतं ना ते महानगरपालिकेने खूप मोठा इकडे आपल्यासोबत एक डाव खेळण्यात आला होता आणि या सगळ्यामध्ये भानुशालींनी ते पेपर आपल्याकडून म्हणजे भानुशालींनी काही मदत केलेली नाही आहे, ते सगळं ना म्युन्सिपाल्टीच्या ऑफिसरने आपल्याकडून हे घर हिसकावून घेतलं. आणि तुला माहिती आहे का, म्युन्सिपाल्टीच्या ऑफिसरनी हे घर हिसकावून घेतल्यावरती ते घर भानुशालींनी नाही सोडवलेलं आहे, ते घर सोडवलं आहे ते म्हणजे आकाश जिजूंनी, म्हणजे आकाश भाऊजींनी हे घर सोडवून घेतलेलं आहे, हे त्याचे कागदपत्र. यावरती भूमी म्हणते, मग भानुशालींनी हे पेपर कसे मला दिले? यावरती मग मात्र प्रशांत म्हणतो, तुला माहिती आहे का, भानुशाली काहीतरी गेम खेळतायत, म्हणजे तुला या सगळ्यामध्ये माहीत नसेल पण मी तुला सांगतो की ते पेपर आकाश जिजूंनी भानुशालीकडे दिले कारण त्यांना त्या सगळ्या लीगल प्रोसिजर भानुशालींकडून पूर्ण करून घ्यायच्या होत्या, म्हणून भानुशालींसाठी त्यांनी हे पेपर दिले होते. पण भानुशालींनी तुला इम्प्रेस करायला हे पेपर दिले. यावरती माधवराव म्हणतात, जाऊ दे प्रशांत, तिला काय कळणार आहे, तिला काय कळणार की भानुशाली किती मोठे गेमर आहेत ते, तिला या सगळ्यामध्ये भानुशालींचं फक्त चांगलंच रूप दिसतंय. निलांबरी म्हणते, आता लग्न ठरलंय ना, तुम्ही या सगळ्यामध्ये का पडताय, तिच्या मनामध्ये का हे सगळं आणताय? माधवराव म्हणतात, हे बघ, लग्न व्हायच्या आधी नवरा कसा आहे हे सत्य तिला कळायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हे करतोय आणि मला नाही वाटत यात काही वावगं आहे. असं म्हणत आता मात्र भूमीला सगळा प्रकार सांगितल्यावरती भूमी म्हणते, नाही नाही, हे चुकीचं आहे, भानुशाली जर असं काही करत असतील ना तर हे चुकीचं आहे, आकाशच्या बाबतीत हे खूप चुकीचं घडतंय. यावरती मग मात्र माधवराव म्हणतात, तुला समजत नाहीये, आकाशच्या बाबतीत तू चुकीचं करती आहेस, त्याची मैत्री धुडकावून तू हे सगळं करतेस, मला हे पटत नाहीये भूमी, मला नाही वाटत की तू ही नोकरी सोडायला हवी होतीस. यावरती भूमी म्हणते, बाबा पण मी करू तरी काय, या सगळ्यामध्ये जर का आकाश आणि वेदांगीच्या मध्ये मी येत असेल तर? यावरती माधवराव म्हणतात, हे बघ, ज्या प्रेमाच्या मध्ये किंवा ज्या लग्नाच्या मध्ये दुसरं कुणी आल्यामुळे प्रॉब्लेम होत असेल तर ते लग्न किंवा ते प्रेम हे हे कधीही खरं नसतं. जर वेदांगीचा आकाशवरती प्रेम असेल ना तर तिचा विश्वास पण तितकाच असला पाहिजे. त्यामुळे मला नाही वाटत की त्यांच्या प्रेमासाठी तू हे लग्न करून तुझा बळी द्यावास, कारण भानुशाली मला फ्रॉड वाटतायत. यावरती मग मात्र आता लगेचच इकडे प्रशांत सांगतो, हो बरोबर आहे, मला सुद्धा भानुशालींचं हे वागणं पटत नाही आहे. म्हणजे आकाश भाऊजींनी मोठ्या विश्वासाने ते पेपर त्यांच्या हातात दिले होते, तरीसुद्धा भानुशालींनी काय गेम खेळला कळतंय तुला? यावरती भूमी म्हणते, नाही, मला भानुशालींना जाब विचारायलाच पाहिजे. भूमी भानुशालींना कॉल करते आणि भानुशाली वकील, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती भानुशाली म्हणतात, आत्ता तरी तुम्ही मला यशोधन म्हणू शकता, आपलं लग्न ठरलंय ना? भूमी म्हणते, त्याच संदर्भात मला बोलायचं आहे. तुम्ही मला माझ्या घराचे कागदपत्र दिलेत, पण ते कागदपत्र आकाशने तुमच्याकडे दिले होते ना? भानुशाली म्हणतात, त्याचा काय इथे संबंध आला? तो आकाश तुम्हाला फितवतोय का? एक लक्षात घ्या, त्याला एका वेळेला दोन दगडावरती पाय ठेवायचे, त्याला वेदांगी पण हवे आणि त्याला तुम्ही पण हवा आहात. यावरती मग मात्र आता भूमी चिडते आणि कुठची भाषा बोलताय तुम्ही, ही भाषा तुमच्या तोंडात शोभत नाही असं म्हणत भूमी चिडते. मला पहिलं एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये तुम्ही का केलं हे? आकाशने दिलेले पेपर खोटं सांगून मला का दिलेत की आकाश माझ्याकडून हे सगळं हिसकावून घेतोय? का वागलात तुम्ही असं? ह्याचं मला उत्तर पाहिजे, त्याशिवाय या लग्नासाठी माझा पुढचा होकार असणारच नाही. भानुशाली गडबडतात तोपर्यंत मानसी भूमीला कॉल करते. भूमीला कॉल करून मानसी सांगते, ताई तू जे काही निर्णय घेतलास ना त्याचा आकाश जिजूंवरती खूप मोठा परिणाम झालेला आहे. तुझ्या या वागण्यामुळे आकाश जिजू खूप हतबल झालेत आणि त्यांनी वेदांगीशी लग्न न करण्याचा निर्णय घेतलाय. यावरती भूमी म्हणते, काय आकाशला वेड लागले का? आत्ता तर त्यांनी वेदांगीसोबत प्रेम आहे म्हणून लग्न करतोय ना. यावरती मग मात्र तिला आता मानसी सांगते, ताई काहीतरी गडबड आहे, म्हणजे तुला समजत नाहीये, खूप मोठा इकडे काहीतरी ड्रामा चालतोय आणि या सगळ्यामध्ये तुला अडकवलं जातंय हे तुला समजत नाहीये. तू भानुशालींसोबत लग्न करावं म्हणून हा डाव रचला जातोय असं मला वाटतंय. मग मात्र आता भूमी सांगते, तुला सांगू का, मला वेदांगीनेच सांगितलं होतं, मला वेदांगीने सांगितलं होतं की तू जर का आकाशच्या आयुष्यातून निघून गेलीस तर आणि तरच माझं आणि आकाशचं आयुष्य हे होईल. आता मात्र मानसीला सत्य समजतं की भूमीने लग्न करण्यामागे वेदांगीचा सुद्धा तितकाच हात आहे. आता या सगळ्यामध्ये भूमीच्या बाजूने सिच्युएशन आता येत असते. आता मात्र आजी इकडे आई योगेश्वरीची प्रार्थना करत असते आणि आकाश सांगत असते, तू काळजी करू नको, मानसीने फोन केलाय ना, मानसीने फोन केलेला आहे तिला की आकाशने लग्न मोडलेल्याचा निर्णय घेतलाय, आता भूमी ताबडतोब तुझ्याकडे येईल, लक्षात ठेव. असं म्हटल्यावर ती भूमी तिथे हजर असते. भूमी हजर असते आणि काय चाललंय हे आकाश, मला या सगळ्यामध्ये तुझा प्रश्नाचं उत्तर पाहिजे. आकाशला आता देवी आईकडे पाहतो आणि खरंच देवी आई तुझा महिमा अगाध आहे, भूमीला तू माझ्यापर्यंत आणलंसच असं म्हटल्यावर ती भूमी आकाशला जाब विचारते.
म्हणजे काय आहे हे सगळं? मी माझा साखरपुडा ठरवला तर तू लग्न का मोडतोयस? यावरती आकाश म्हणतो, कारण तू माझ्या इथून जॉब सोडलायस, तू जॉब सोडलायस तर आता या घरात काहीच चांगलं होणार नाहीये म्हणून हे सगळं करतोय. यावरती भूमी म्हणते, तुला स्पष्ट बोलायला काय झालं की ते भानुशाली फसवतायत म्हणून मला? आकाश म्हणतो, तुला कोणी सांगितलं? यावरती भूमी सांगते, मला सगळं समजलंय, तू माझं घर वाचवलंस, पण या सगळ्यामध्ये त्यांनी त्यांनी हे सगळं केलं आणि म्हणून म्हणून आता मला त्यांचा राग आलेला आहे. खरं सांगू का तर वेदांगी मला म्हणाली होती की तू आकाशच्या आयुष्यातून निघून जा, म्हणून मी हे लग्न केलंय. आता मात्र आकाशला सगळं सत्य समजतं. आकाश भूमीला सांगतो, वेदांगी यापुढे तुला काहीही बोलणार नाहीये आणि मुळात खरं सांगू का भूमी, माझं वेदांगीवरती प्रेमच नाहीये, असं हे संशयाचं प्रेम मला नको आहे, असं म्हणत आता मात्र आकाश भानुशालींना म्हणतो, बघितलंच कोणाचं चॅलेंज जिंकलेलं आहे? ज्याचं चॅलेंज जिंकलंय त्याच्याजवळ भूमी आहे. भूमी माझ्याकडे परत आलेली आहे आणि आता भूमी माझीच कायमची बनून राहणार आहे, असं म्हणत आता आकाशने जबरदस्त गेम केलेला असतो. आणि ऐन वेळेला माधवरावांनी भूमीला पुरावा देत आता मात्र रागिणी आणि भानुशाली यांचा गेम उद्ध्वस्त केलेला आहे. धावत पळत आकाशकडे येत आता भूमीने आकाशची सगळी खबरबात घेतलेली आहे आणि आकाशला लग्नासाठी मनवताना आकाश मात्र तिला सांगतो की माझं प्रेम नाही म्हणताच भूमीने आकाशला घट्ट मिठी मारलेली आहे.